नमस्कार मित्रांनो, पारू अठ्ठावीस नोव्हेंबर प्रोमोमध्ये आईला म्हणते, आदित्य, तुझा उद्या वाढदिवस आणि तुझ्या वाढदिवसासाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे. आदित्य म्हणतो, आई, काय सरप्राईज आहे? आईला म्हणते, ते उद्याच कळेल. आता सरप्राईजसाठी आईला अनुष्काला भेटते आणि म्हणते, अनुष्का, तू मला सून म्हणून पसंत आहे आणि मलाच काय, ह्या घरामध्ये सगळ्यांनाच. माझी इच्छा आहे उद्या आदित्यच्या वाढदिवसाला तू त्याला प्रपोज करावं. आदित्यसाठी वाढदिवसाचं हे सगळ्यात मोठे गिफ्ट असेल. आता अनुष्काच्या अगदी मनासारखं होतं. आयल्याच्या बेडरूममध्ये पारू जाते. आयल्या म्हणते, पारू, तुला काय वाटतं, मी आदित्यसाठी अनुष्केची निवड करून योग्य केलं ना? आणि तुला तुझी नवीन मालकीण म्हणून अनुष्का पसंत आहे ना? खरंच अनुष्का मला सून म्हणून खूप आवडली आहे. पारू, तुला आवडली का? आता पारूच्या डोळ्यात पाणी येतं. आईला म्हणते, पारू, सांग ना, आवडली का? उद्या आदित्यच्या वाढदिवसाला आम्ही सरप्राईज देणार. आता पारू एवढी गोंधळते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती शांत उभी असते. तुम्हाला काय वाटतं, अहिल्याने हे योग्य केलं की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.